पण जर सगळ्यात कुठला महत्वाचा मुद्दा असेल, सगळ्यात महत्वाचा मुद्दा जर आज कुठला असेल तर तो महिला सुरक्षिततेचा आहे. आज या महाराष्ट्रात महिलांची सुरक्षिततेचा विषय ऐरणीवर आलाय. एवढं असुरक्षित कधीही महिलांना या महाराष्ट्रात वाटलं नव्हतं. आज आपली मुलगी कॉलेज शाळेतून यायला दहा मिनिटं जरी उशीर झाला तरी आपण घाबरून जातोय, लगेच फोन करायला लागतोय की बाळा तू कुठं आहेस म्हणून. याला जबाबदार कोण आहे? अतिशय उद्विग्न करणारा, संताप देणारे प्रकार महाराष्ट्रात घडतात आहे. तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, सहा वर्षाची मुलगी सुरक्षित नाही, एवढंच काय तर ऐंशी वर्षाची स्त्री पण या महाराष्ट्रात सुंदर सुरक्षित नाही आहे. ह्याचं उत्तर कोण देणार? ह्याची जबाबदारी कुणाची आहे? आज कुठेतरी आमच्या महिलांना एक पंधराशे रुपयांचं गुलाबी स्वप्न दाखवणारी एक गुलाबी यात्रा या महाराष्ट्रात फिरायला लागली. पण मला खात्री आहे या महिला सुज्ञ आहेत, त्यांना माहिती आहे की बाबा हे पंधराशे रुपयाचं मानधन ही लाडकी बहीण योजना नसून ही लाडकी बहीण योजना नसून सत्तेसाठी काही पण ही योजना आहे.